प्रसिद्ध नृत्यांगणा गौतमी पाटीलच्या गाडीने पुण्यात केलेल्या अपघात प्रकरणी मी दोषी नाही हे पोलिसांनी सांगितले कार माझी होती पण मी गाडीत नव्हते हे मी आधीही सांगितले तरीही मला ट्रोल केलं जाते माझी बदनामी केली जाते पण मी आता त्या गोष्टीकडे लक्ष देत नाही अशा प्रकरणी गौतमी पाटीलने पुण्यात झालेल्या अपघात प्रकरणी प्रतिक्रिया दिलेली आहे मी ऍक्च्युअली मी काय त्यात दोषी नाहीये हे पोलिसांनीही सांगितलंय कार कार माझी होती पण मी त्यात नव्हते हे मी अगोदरही सांगितलंय मला बऱ्याच गोष्टींना सगळे सगळे लोक ट्रोल आहेत कोण काय म्हणत आहे कोण काय म्हणत आहे आता मी लक्ष देत नाही उलट मी म्हणाल अजून ट्रोल करा कारण पोलिसांनी अगदी स्पष्ट सांगितलंय सी सी टी व्ही कॅमेरे चेक केले आहेत सगळं चेक केलंय मी त्या गाडीत नव्हते तरीही मला दोषी ठरवलं जातंय तर मी आता या गोष्टीकडे लक्ष देणार नाही काय कारण आहे तुम्हाला बेसिक तुम्ही म्हणताय की मला जात आहे हो केलं जात आहे तुम्ही नाही त्या गोष्टी माझ्यावर का आरोप देत आहेत मला माहित नाही याचं मागचं कारण काय पण पन... ज्या गोष्टींमध्ये मी नाहीये त्या गोष्टींमध्ये पाडू नका मला मी प्लीज हेच म्हणायचं राजकारण म्हणायचं याच्यामध्ये एका मंत्र्याचा व्हिडिओ घटना घडल्यानंतर बाहेर आला ते मंत्री असं म्हणतात एका पोलीस अधिकाऱ्याला की कसं दादांना जे वाटलं ते दादा बोलले तो ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे कोणाला काय बोलायचंय त्यांना वाटलं ते त्यांनी तसं उत्तर दिलं फक्त माझं एकच आहे की मी त्या गाडीत ज्या वेळेस हा अपघात झाला त्यावेळेस मी तिथं उपस्थित नव्हते आणि मी तिथं म्हणजे जे पीडित कुटुंब होतं मी त्यांनाही माझे भाऊ लोक गेले तिथं मदतीचा हात पुढे केला पण गुन्हा दाखल मुळे किंवा ह्या गोष्टींमुळे त्यांनी आपली मदत नाकारली म्हणून मी तिथून परत आले जे म्हणजे जे आपलं चाललंय कायदेशीर ते चालणार पण त्या मंत्र्यांच्या फोन नंतर मग कुठेतरी तुम्हाला पोलिसांची नोटीस आली तुम्हाला पोलीस ठाण्यात जावं लागलं एकंदरीत काय पोलीस ठाण्या नोटीस मला नाही नोटीस मला अगोदर अगोदरच आली होती काही एकंदरीत त्या कुटुंबियांचा एक्सिडंट झाला त्या त्यांनी असा आरोप केला की आम्हाला मदत करण्यासाठी त्यांचा हे बघा दादा आरोप करायला मला सगळे बसलेत आता असं नाहीये मी प्रत्येक वेळेस मी ट्रोल होत असते माझी सुरुवातीपासून आतापर्यंत मी ट्रोल मध्ये चालली आहे जो तो येतो बोलून जातो जो तो येतो बोलून जाता आता याच्याशी सगळं जे असेल ते सगळं न्यायाने व्यवस्थित सगळं व्यवस्थित होईल मग पोलीस ठाण्यात गेल्यानंतर काय चर्चा झाल्या तिथं काय नेमकं तुम्ही केलं आणि काय तपास माझं पोलिसांना पूर्णपणे सहकार्य आहे जो जे काही दोषी असतील त्यांना पूर्णपणे नक्की शिक्षा मिळावी माझा पूर्णपणे सपोर्ट आहे या गोष्टीला फक्त माझं म्हणणं एकच आहे की तुम्ही वाईट काहीही पसरू नका पुढे येऊन बोलायला पाहिजे होत अस मी ज्यावेळेस मी ज्यावेळेस तिथं माझ्या भाऊ लोकांना पाठवलं जसे रिप्लाय आम्हाला आले त्यावरनं मला वाटलं की मी म्हणजे मी भाऊ म्हणजे माझेच भाऊ होते त्यांना पाठवलं मला असे रिप्ले आले त्यामुळे मी हा विचार केला की मी जाऊन पण काही उपयोग नाहीये म्हणून मी काही गेले संपर्क केला होती ना म्हणूनच मी मदत केली ना मी मदतीचा हात पुढे केला होता स्यादार। स्यादार। मी सगळं आता मी नंतर बोलल मी उद्या पण मी आता उद्या बाईट देणार आहे चर्चा झाली नाही झालेली माझी नाही झाली पर्सनल माझी नाही झाली माझ्या भाऊ लोकांची झाली आहे त्यांच्याशी ते कॉन्टॅक्ट मध्ये आहेत ते त्यांच्याशी बोलतायत त्यांचं असल पण आपला हा कार्यक्रम आजचा सुखरूप झालाय खर तर ताईंचा आभार मानलं पाहिजे आज कार्यक्रमाचं बरंच काही काही उठवलं गेलं की कार्यक्रम नाही होऊ देणार किंवा काही गोष्टी पण आज देवीच्या कृपेने आज देवीची यात्रा होती आपला कार्यक्रम खूप छान झाला